नमस्कार मंडळी, तर कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं प्रथम स्वागत करतो. तर आज भात झोडणी आहे आमच्याकडे. हे बघा, पाठी बघतोय इकडे, आधी लावून घेतोय पूर्ण. सकाळचे 6 वाजलेत आणि कामाला सुरुवात झालेली आहे. तर हे आधी एका साईडला करून घेऊया, मग जोडायला सुरुवात करूया. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा, छान छान कमेंटसुद्धा करा. तर चला, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ये लवकर ये. लवकर ये, मी यार इथे झोपा काढतोय.
यंदा काय टाकतील?
तिकडचं इकडे उठ.
इकडे इकडे तिथं.
तर इकडे झोडायचं काम चालू आहे, एकट्यानं झोडतोय आणि हा पेंडा तिकडे नेऊन टाकणार. तिकडे आडवी घालायचं काम चालू आहे. आईनं आडवी घालायला सुरुवात केली, तुम्हाला दाखवतो एक मिनटं. भाचा आहे, आई आई आता आडवी घालते, अजून झोडायचं बाकीचं आहे. आणि इकडे पावसाचं वातावरण पण तयार झालं आहे हळूहळू. आणि आज सेकंड ड्युटीला पण जायचं आहे. चल झोडायला. चलो.
हो, ह्याचं चेंज करून दाखव ह्याचं.
काय?
काय नाही.
एवढं झोडून झालं आहे, आता एवढं झोडायचं बाकी आहे, तर पुन्हा झोडायला सुरुवात करूया.
मंडळी, फायनली जोडून झालेलं आहे. मग इकडं आई खूप जोडते. आता कागद सोडायचा आणि भात भरायचं आहे. भात भरून आडवीत ठेवायचं. दाखवतो कसं ठेवायचं आहे ते. तर चला, ह्या कामाला सुरुवात करूया पटपट पटपट.
ती घूट बा खाली काय सकाळी तरी ठेवता कागदा बिगदा खाली.
हा इकडे कागद मोकला याला टोनकं ठेवायला लागेल. ही आई आई पण माणूस आहे ना.
ही पातीची आहे ती. वर टाकी आहे मध्ये.
लवकर नेले.
होय, लवकर आणली लवकर.
आलेलं होतं काय ना?
आम्ही गेल्यावर आणली आले.
झटका घाला त्याला.
हो, येत्या खाला. काल दुपारपर्यंत जेवला बिवला चांगला आणि मग नेली. सुरेखा गेला होतं.
सुरेखा गेलं ते रेशमाला जाऊ गेले स्टेशनला.
हो.
रेशमाची.
मग तर रेशमा घरी नाही गेलं, तिथनंच मुंबईत जायची ती.
होय. तुम्ही याला कधी घरी जाताय? पहिले नाचत होते तर म्हटलं उगाच नाही तर ताप डोक्याला.
तर मंडळी फायनली सोडून झालंय. इकडं आई गोत काढते, इकडे वारवायचं आहे.
काय करतो? फारच नाही मी याला बघ. ती घाणवड चालली जायची रे.
तर माझा पण ड्युटीवर जायचा टायमिंग झाला. तर व्हिडिओ इथपर्यंतच आहे. अडवी उद्या घालायची आहे आणि अडवीवर कागद टाकून ठेवलेला आहे, पाऊस पडला. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. चला बाय बाय.